मी त्या अभंगावर जरी बोललो ना तरी दोनच मिनिटं बोलणार आहे, माझ्याकडे एवढा वेळ नाही. माझा वेळ असता आता अभंग तुम्हाला फुलून सांगितलं असतं, म्हणजे फार तुम्हाला विस्तार करून सांगितलं असतं. VithbharPotLagalesePathi साधू संगे गोष्टी सांगू न देई. पहिला ओवी काय आहे? VithbharPotLagalesePathi साधू संगे गोष्टी सांगू न देई. पोट माझी पित माता पोट माझी पिता पोटाने ही चिंता लावलीसे. पोट माझी बहीण पोट माझा भाऊ पोटाने हे दैन्य मांडलेसे. हा विष्णुदास नामा पाहे पोटाकडे अजून किती ठाई हिंडविसी. अभंग असा होता. आता हा अभंग तुम्हाला वाटलं हा तो भट काहीतरी बोलला बोलला बरंच काहीतरी बोलला, अरे गेला का रे गेला, हा उतरला बाबा, झाला संपला बाबा, त्याचा घे बा ताट वाढायला घे, है ना. हा आम्हाला माहिती आहे ना लोकांच्या मनात काय व्यवस्थित. अरे अंतःकरण ओळखतो मी, आध्यात्मिक व्यक्ती आहे. भट लोक बाहेर जायची वाट पाहतात, तो गेल्याशिवाय जेवता येत नाही, त्याच्यासमोर काय जेवणार, त्यामुळे तो बाहेर गेला पाहिजे. लक्षात घ्या. शेवटी विषय काय आहे? जेवायचा. आणि विषय जेवायचा म्हणजे तो कुठे आला, कोणाच्या संदर्भात आला? पोटाचा. मग इथे नामदेव महाराज काय सांगतात, VithbharPotLagalesePathi साधू संगे गोष्टी सांगू न दे. आपलं हे जे पोट आहे ना शुभम, एक वितभर आहे, हे आजपर्यंत कधी कोणाचं भरलेलं नाहीये. आणि ते पोट भरावं म्हणून टेबलच्या खालून लोक पैसे घेतात, टेबलच्या वरून पगार आहे, खालून पैसा आहे, खून करून पैसा आहे, किडनॅपिंग करून पैसा आहे, हे पोट भरायला. आणि हे पोट भरायचंय म्हणून जगात आता करोडो गाड्या त्या हायवे रोडला चालल्या आहेत. कोण अहमदनगरला चालला, कोण नाशिकला चालला, कोण बुलढाणाला चालला, कोण कुठे चालला, कोण कुठे चालला, कोण कोकणात चालला. कशासाठी? तर वितभर पोट भरायचंय. या पोटालाही भूक लागलेली आहे आणि ही भुकेच्या पोटी आपल्याला बुलढाणाला ते ट्रान्सपोर्टचा कंटेनर घेऊन जायचं आहे. ते कंटेनरमध्ये चाल-, चा-, चालवताना कितीतरी वेळा त्या खड्ड्यात गाडी जाईल, धक्के हिसके बसून अख्खं अंग लूज पडतं, थकवा जाणवतो, तरी सुद्धा त्या थकव्यात गाडीवर सोडा मारून डोळे फ्रेश ठेवून गाडी चालवावी लागते. कोणासाठी आहे?
पोटासाठी.
वितभर पोट भरण्यासाठी. आता हे वितभर पोट भरायचे आणि सकाळी समजा आता आपलं कीर्तन चालू झालं आणि मी शुभम आता कामावर चालला आणि मी शुभमला बोललो, अरे शुभम ये रे जरा इथे कीर्तनाला बस, जरा हरिपाठ बोलून जा. शुभम काय बोलतो, नाही गुरुजी आलो असतो, काय माहितीये माझी बरोबर तिथे नऊचा थम्स लावा लागतो मला, तर मला पोचणं काळाची गरज आहे. म्हणजे आता साधू संगे गोष्टी सांगायची आणि ऐकायची वेळ आलेली आहे, पण हा वेळ देतोय का?
नाही.
नाही. याने इन केलाय, पट्टा लावलाय, चष्मा लावलाय, केस उभी केलेली आहेत, अशी झोपलेली पण नाही, उभी केलेली आहे, बाली घातलेली, पावडर लावलेली आहे मस्तपैकी. आता इथून मिक्सर स्टेशनमध्ये स्टेशनने तो डायरेक्ट हँडल पकडून उभा उभा असा धक्का धक्का कुठेतरी तो चौथी सीट भेटतो का बघत जातोय का, आता खळगी भरायची आहे. VithbharPotLagalesePathi साधू संगे गोष्टी सांगू न दे. मग आता चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये तुम्ही याची वेळ आली तर तेवढ्यात तुम्हाला काय आठवतं?
पोट.
पोट आठवत नाही, कामावर जायचंय, हा उशीर झालाय, आता बॉसच्या शिव्या ऐकायला लागते. म्हणजे बॉसच्या शिव्या ऐकायला तयार आहे पण हरिपाठाला तो बसायला तयार.
नाही. आणि तो बॉस आपला कायम मालक सुद्धा नाहीये, हे कळतंय तरी वळत नाही. वळतंय का नाही? आपल्याला कळतं हाच माझा मालक आहे, हाच आपला मालक आहे, हाच आपल्याला सगळं काय देतो. पण तुम्ही त्याला मानता, पण ज्याने तुम्हाला आयुष्य दिलेलं आहे त्याला तुम्ही मानायला तयार नाही. तो काय बॉस उद्या त्याला दुसरी नोकरी भेटली तर दुसऱ्या ठिकाणी जाईल, तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी भेटले दुसऱ्या ठिकाणी जाईल, पण तुम्ही त्याला स्वीकार करायला तयार आहे. पण ज्याने तुम्हाला चारशे करोड रुपयाचं शरीर दिलेलं आहे त्याला तुम्ही स्वीकार करायला तयार नाही. बाजारभावाप्रमाणे आपल्या शरीराची किंमत चारशे कोटी रुपये आहे. चारशे कोटी रुपयाचं शरीर तुम्हाला देतो तो किती दानवान असेल विचार करा, किती दानशूर असेल विचार करा. या डोळ्यामध्ये असे काळे त्यांनी बुबुळे बसवले की इथून तुम्हाला सूर्य दिसतो, चंद्र दिसतो, एवढे पॉवरफुल सूक्ष्म लेन्स त्यांनी बसवलेत, पण त्याला तुम्ही स्वीकारायला तयार नाही. पण पोटाच्या खळग्या भरायच्या आहेत म्हणून एखाद्या बेवड्याची पण फाईल पास करायची नसेल तरी टेबलच्या कडून त्याला मार्ग काढून पैसे घेऊन त्याच्या सही करतो आपण. करतो की नाही? करतो की नाही? बरोबर आहे ना? विचार करणारी गोष्ट आहे की नाही? मग पोट, ते काय सांगतात, पोट माझी माता, पोट माझी पिता, पोटाने ही चिंता लावलीस. आता बघा हे शब्द नीट ऐक, तुझ्यासाठी तर खास बुस्टर आहे आणि ह्याच्यासाठी तुम्ही दोघे तरुण आहेत, माझ्याच वयाचे आहेत, बरोबर आहे. पोट माझी माता, पोट माझी पिता, पोटाने चिंता लावलीस म्हणजे काय, याचा अर्थ कळला? संतांची भाषा आहे, कमी शब्द आकाश एवढा अर्थ, संतांची भाषा. मी प्रचंड अभ्यास केला म्हणून आज एवढं बोलतोय. आज हे पोट भरायचंय म्हणून त्या मुलाला स्वतःचे आई वडील नको आहेत. हे पोट भरायला बायकोचं पोट, स्वतःचं पोट, मुलांचं पोट भरता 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 आई वडिलांचं पण पोट भरताना पगार मध्ये पुरत नाही, भागत नाही म्हणून आई वडील गावाला ठेवतो. पोटाने चिंता लावली ना पाठीमागे, लावलीच ना. पोट माझी माता, पोट माझी पिता, पोटाने ही चिंता लागलीच. चिंता पोटाने लावली म्हणून जन्म देते आई नकोशी झाली, जन्म देता बाप नकोसा झाला. का तर बाबा आमच्या घरात आता बाप आई बाप पण आले, बापरे परत येतात, पंधरा दिवस राहायला येतात ते, बापरे झालं. परत आजारपणाची कारणं आली, जे सेव्हिंग ठेवले होते ते पण आता त्यांनाच द्यावे लागतील, परत जाताना त्यांना हातात काहीतरी द्यावेच लागतात दहा पाच हजार रुपये. परत तो बाप आला तर रडगाणं सांगतो, यंदा बरोबर पीक आलं नाही, बी पेरायचंय, बीला बीला पैसे दे, ह्याला पैसे, सगळ्यांना पैसे देऊ, मग काय मी काय कसं जगू? सत्य आहे ना, हे सत्य आहे बाबा. या पोटासाठी आई वडील रक्ताचे नकोसे झालेले आहेत आणि आई वडील म्हातार उतार वयामध्ये कारणं सांगतात म्हणून अजून त्याला मुलाला राग येतो, अजून राग येतो. त्याला असं वाटतं अरे मीच कशी तरी महिन्याला तीन तीन पाच पाच हजार रुपये सेव्हिंग करून करून लाख रुपये आणले होते, आई वडील आले बॉम्ब टाकून गेले, सगळं अकाउंट खलास.
खतम करून टाकला माझा एका झटक्यात अकाउंट माझा. बरोबर आहे? काय सांगतात? पोट माझी माता, पोट माझी पिता, पोटाने ही चिंता लावलीसे. चिंता लावून गेलंय पोट, अजून ते भरत नाहीये. ना आई वडिलांचा भरत, ना मुलाचा भरत, ना सुनांचा भरत, ना मुलांचा भरत, कोणाचंच पोट भरत नाहीये. बरोबर आहे? पुढे तू नामदेव महाराज काय सांगतात? पोट माझी बहीण, पोट माझा भाऊ, पोटाने एक दैन्य मांडलीसे. आज भाऊ भावाशी बोलत नाही पोटामुळे. बोलतोय का? लग्न होण्याच्या आधी भाऊ भावाचा होता, होता की नाही? होता की नाही? होता ना? भाऊ भावाचा होता. लग्न झाल्यावर भाऊ भावाशी बोलायचं बंद झाला. कोणामुळे? ऐकलं ना बायकोचं? ताटाच्या खालचा गुलाम झाला की नाही? मांजर झाला की नाही? आज मोठा भाऊ लहान भावाशी बोलत नाही, लहान भाऊ मोठ्या भावाशी बोलत नाही. दोन्ही भाऊ एका कपामध्ये चहा पिणारे भाऊ, बटर खाणारे भाऊ, बिस्किट खाणारे भाऊ, टोस्ट खाणारे भाऊ, एकमेकांचे कपडे घालणारे भाऊ आज एकमेकांना बघून दिशा बदलतात आणि रस्ता बदलतात. परिस्थिती सत्य आहे ना? मी बोलतोय खोटं बोलतोय, खरं बोलतोय? पोट माझी बहीण, पोट माझा भाऊ, पोटाने दैन्य मांडलेसे. आज बहीण भावाची राहिली आहे का? तुला तिथे दिले तिथेच राहा, हिस्सा मागायला इथे येऊ नकोस. हिस्सा जर भावाने दिला नाही बहिणीला तर तिथून बहिणीचा नवरा बहिणीला मारतोय, कोर्टात केस उभी कर. इथून भाऊ मारतोय, तिथून बहीण नवरा मारतोय. बहिणीने जीवन जगायचं कसं? आणि हे सगळं कशासाठी चाललंय? एक वीत भर पोट भरायला. कशासाठी चाललंय?
पोटाचं.
एक वीत भर पोट भरायला. जरी भावाने बहिणीला हिस्सा दिला तरी तिचं पोट भरणार नाही. हे एवढं अज्ञान आहे, तिच्याकडे अज्ञान आहे. माझ्या भावाने जरी मला आता पन्नास लाख रुपये दिले तरी नवरा हातातून ते पन्नास लाख रुपये काढून घेणार आहे आणि त्या दिलेल्या पन्नास लाखामध्ये पण आपलं पोट आयुष्यभर भरणार नाहीये. हे अज्ञान आहे. तरी त्या दोघांच्या भांडणामध्ये शेवटी बहिणी वैतागली आणि बहिणीने स्वतःला फास लावून घेतला, बहिणीने आत्महत्या केली. ती आत्महत्या झाली, केस मोठी झाली, पोलीस स्टेशनला आपल्याला पैसे द्यायला लागले. कोणासाठी? त्यांचं पोट भरायला, कारण तुम्ही वाचायला लागले. म्हणजे त्यांचं पोट भरायला ते काय बोलले, आता तुम्ही आम्हाला द्या, कारनामे तुम्ही केलेत, आता आमचं भरायचे आम्हाला द्या. परत ही केस जर कोर्टात गेली तर वकील बोलेल माझं पोट मला भरायचं, एवढे मी घेणार, बरोबर आहे, एवढे मी घेणार. म्हणजे हे सगळं कशासाठी चाललंय? पोटासाठी चाललंय ना. आज बहिणीचा खून होतोय संपत्तीसाठी, एक वीत भर, एक वीत पोट भरायला बहिणीचा खून होतोय, भाऊ खून करतोय, बरोबर आहे. नाही बोलत तर तिथून नवरा ठार मारतोय, पण घेऊनच ये भावाकडून, भावाकडून घेऊन ये. भाऊ द्यायला तयार आहे, पण भाऊ सुद्धा बायकोचा गुलाम झालाय, गुलाम झालाय. बायको बोलते सगळं तिला दिलं तर तुमची दोन पोरं काय खाणार, त्या सटवीला इथं उभीच करू नका. शेवटी भडकणारी कोण आहे? कालची मुलगी घरी येऊन आहे, अख्खं घर उद्ध्वस्त केलं त्या मुलीने. पण याची आपल्याला कल्पना नाही, जाणीव नाहीये, संस्कार नाहीये. म्हणून आपल्याला सगळ्या गोष्टी पटतात पण वळत नाही, कारण की इंद्रियांचे गुलाम झालोय.
इंद्रिय इंद्रियाचे गुलाम झालो म्हणजे कसले गुलाम झालो? शरीर सुखाचे गुलाम झालो. बायको गेली तर मला इंद्रिय तृप्त कोण करणार या चिंतेत पडलो. पडलो की नाही? पोट माझी माता, पोट माझी पिता, पोट माझा भाऊ, पोट माझी बहीण, पोटाने दैन्य मांडलेसे. हे पोट भरायचंय म्हणून आपण वन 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 फिरतोय, ते भरत नाहीये. हा सकाळी उठून नालासोपाराला कामाला जातोय, एवढं धक्केबुक्के खातो एवढ्या लहान वयामध्ये, कशासाठी? पोटासाठी. कशासाठी? पोटासाठी. एवढे ट्रेनचे धक्के खातोय, बसायला जागा नाही, स्टँडिंग ओवेशनला जातोय कुर्ल्याला, तिथून दादरपर्यंत नाही, परत तीन नंबर प्लॅटफॉर्मला आला दादरच्या विरार ट्रेन पकडली तर तिथे थोडं बसायला भेटेल फास्ट ट्रेनमध्ये, बरोबर आहे. एवढं करून परत यायचंय. आता तरुण वय आहे म्हणून चाललंय, उद्या ह्याचं वय जर पंचेचाळीस शेहेचाळीस वर्ष चाललं तर एवढी लांबची नोकरी करेल का?
नाही.
नाही जमत.
मग पोट पण भरायचं आहे ना, पोटाने दैन्य अवस्था पाठीमागे लागले ना, पोट पाठी लागले म्हणजे अवस्था दैन्य आहे. म्हणजे काय अवस्था आहे सांगता येत नाही, सनी होता येत नाही, कोणाला आपल्या वेदनाही सांगू शकत नाही. आणि आता जर तुझ्याकडे कोणी दहा हजार मागितले तर तू लगेच कारण सांगशील पैसेच नाहीये, का तर माझ्या पोटाला मी ठेवलेले आहे, मी माझ्या पोटासाठी सेव्हिंग केले, तुला दिले तर रिटर्न कधी मिळेल सांगता येत
बरोबर आहे. नाही.
नाही. मग नामदेव महाराज ज्यांच्याबरोबर पांडुरंग परमात्मा बोलायचा, पांडुरंग परमात्मा ज्यांच्यासोबत बोलायचा, तो पांडुरंग परमात्मा त्या नामदेव महाराजांचा ताटात जेवायचा. ते नामदेव महाराज त्या पांडुरंग परमात्माला ही विनंती करतात, विष्णुदास नामा, मी तुझा दास आहे, तू माझा देव आहेस, मी तुझा दास आहे, तू माझा देव आहेस, तू माझं सर्वस्व आहेस. हे सगळं तुझं माझं जाणत असताना या पोटासाठी तू मी किती ठाई ठाई फिरू अजून, ही खळगी भरायला मला किती ठाई ठाई फिरायला लागते, माझ्या वेदना तू जाणत का नाहीस, आणि ह्या वेदना जाणून मला ह्याच्यातून तू मुक्ती का देत नाही? मुक्ती म्हणजे काय? चौऱ्याऐंशी लाख जन्म मरणातून मला सोडव, परत कोणत्या मला योनीमध्ये आणू नकोस, आणू नकोस. उंदराची पण योनी देऊ नको, ना सापाची देऊ नको, कबुतराची देऊ नको, ना पोपटाची देऊ नकोस, ना लाल मुंगी काळी मुंगी, ना कोणत्या अजून गरुडाची देऊ नको, ना हत्तीची देऊ, देऊ नको, ना सिंहाची देऊ नको, ना वाघाची देऊ नकोस, ना ढोमकावळ्याची देऊ नकोस. कोणती योनी दिली तरी पोट पाठी चिटकतंय. मग पोट पाठी चिटकल्या बोलल्यानंतर साप मिळाला तर घुस खावी लागेल, उंदीर खावा लागेल, उंदीर मिळाला तर दुसऱ्या जीवजंतूला खावं लागेल, वाघ मिळाला तर हरिण पकडावी लागेल, सिंह मिळाला तरी दुसऱ्या प्राणी म्हैशीला पकडावंच लागेल. पोट भरायचं म्हणजे कोणाला तरी कोणत्या तरी जीवाला ठार मारायचं म्हणजे परत पाप पुण्य चालूच झालं. पाप पुण्यातून मुक्त झालो का? मग पाप पुण्य सुटतच नाही पाठून तर मग जन्म मरण खंडन होणार नाही ना. मग खंडन नाही होणार, मग तुम्ही सुटणार कसे? कसे सुटणार? म्हणून ते काय सांगतात, विष्णुदास नामा पाहे पोटाकडे, पोटाकडे पहा, अजून किती ठाई हिंडविसी, किती हे पोट भरायला मी one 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 फिरतोय, पण ते भरतच नाहीये.
भरत नाहीये. मग आता मला सांग, आता ह्याचा जर पगार दोन लाख झाला आणि ते भरणार नाहीये तरी हा स्वतः मॅनेजरला बोलेल का इतना पगार नाही चाहिए? काय म्हणणार? बरोबर ना? नाहीच बोलणार. का बोलेल तो? तो बोले भेटतं तर मी कशाला सोडू, दुसरी प्रॉपर्टी घेऊ, त्या भाड्यावर जगीन,
हा, तो बोला.
हां.
एक्स्ट्रा भाडं मिळेल ना पंधरा हजार रुपये.